नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. कोल्हापूर जायचं नाव जागर स्विफ्टच्या खाली आमच्या वाजायला काहीतरी कुत्र्यांची पिल्ली होती. एक दोन तीन चार नाही तर तब्बल अकरा पिल्ली होती बरोबर बरोबर गाडीच्या खाली. गाडीच्या मधोमध असल्यामुळे गाडी मी हळूच पाठीमागे घेतली आणि साईडला लावली, जेणेकरून पिल्ल्यांना धोका झाला नाही. महत्त्वाचं म्हणजे सकाळी त्यांचा जन्म झाला होता आणि डोळेसुद्धा उघडाय नव्हते. एकमेकाला बिलगून खेळत बसलेले. माणूस आणि प्राणी मला तर काय फरकच वाटत नाही, एवढा जीव एकच हो. तिची आई सुद्धा कशी साईडला बसल्या बघा की. गोंडेस आणि गोजीरवाणी पिल्ली होती बघा सगळी, तिच्या उभीला आणि एकमेकाच्या उभीला बसलेली. रविवार सगळ्यांची सुट्टी असल्यामुळे बारकी पोरं सुद्धा पिल्ली बघायला आलती बघा सगळी. आणि त्यांच्याच चर्चा चालू, हे मला पिल्लं पाहिजे बघा, ते मला पिल्लं पाहिजे बघा. मी म्हणालो थांबा बाबांनो, ती जरा मोठी होऊ द्यात मग तुम्हाला देऊया, कारण जन्म झाल्यावर डोळे उघडायला चार ते पाच दिवस लागतात. श्रीशाचा आमचा दंगा कसा सुरू झाला की पिल्ली बघायला उचलून आत न्यायची पाहिजे दिला ना, आतनं खिडकी उघडून बाई इथनं बघत बसून आलो. आपण आपल्या पिल्ल्यांची कशी काळजी घेतो बघा की. प्राणी या गोष्टीचा विचार पण करत नाही, त्या पद्धतीनेच माणसाने विचार करायला पाहिजे बघा. न भीता न डगमगता सगळं पाऊल उचलायला पाहिजे बघा. म्हणजे प्राणी सुद्धा किती शिकवण देतात बघा की. ज्यांची कुत्रे आहेत ही मालक आहेत बघा शुभम. ही पण बाहेरनंच कुत्रे आली होती खरी ह्यांनी सांभाळली. पिल्ली बुट्टीतून युगा असं म्हणत होती मला, मी म्हणालो नको राहू दे इथंच असू दे. मग डिजिटलचं आडवं फलक लावलं, गाडी आठवड्यावर बाहेरच राहू दे म्हणालो. आता एवढं अकरा जीवानी कुत्री म्हणजे बारा जीवांचा प्रश्न आहे ना, आपण पण काहीतरी केलं पाहिजे ना. ती निरागस आई आहे बघा की जवळच पिल्ल्यांच्या बसल्या. शुभमनं त्यांच्या पिल्ल्याच्या आईला बिस्किट आणून दिलीत बघा. ती गोड नातं बघा की. एवढंच सांगायचं आहे मित्रांनो, आई बसणं पिल्ल्यांना बिलगू नका. एवढं आपल्या हातात आहे तेवढं तुम्ही करू शकता. तिचं दूध पिऊन जराशी मोठी झाली, डाय बागडायला लागली तर कुठं पण तुम्ही सोडू शकता. डोळे न उघडता सोडू नका पिल्ल्यांना कुठल्याच, कारण अशीच पिल्ली जर बाहेर सोडली तर ती जगू शकत नाही आईशिवाय. मग मित्रांनो, आई आणि पिल्ल्यांचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कॉमेंट बॉक्समध्ये.